नमस्कार, मी Shital bhurke, शीतल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे चकली. ही चकली मी तांदूळ आणि डाळी डाळीचं पीठ तयार करून अजिबात बनवणार नाही आहे. तर ही चकली मी रेडीमेड जी भाजणी असते, रेडीमेड जी दुकानात भेटते त्या भाजणीपासून बनवणार आहे. ज्यांच्याकडे कमी वेळ असतो त्यांच्यासाठी खूप चांगली आहे. आणि मी जे मी जे रेडीमेड भाजणी घेतलेली आहे त्या रेडीमेड भाजणीची चकली खूप छान होते आणि त्यामध्ये दुसरं काहीही टाकायची गरज नाही, त्यामध्ये ऑलरेडी सर्व टाकलेलं असते. तर त्या भाजणीचे कसे आपल्याला चकली बनवायची हे आपण बघूया. तर चला मग सुरुवात करूया.
तर मी इथं रामबंधूची चकली भाजणी घेतलेली आहे. त्यानंतर रामबंधूचाच चकली मसालासुद्धा वापरलेला आहे. मी फक्त हे दोन वापरूनच आपली चकली बनवणार आहे, याच्यामध्ये काहीही टाकणार नाही आहे. आता आपण हे कट करून घ्यायचे. मी हा पाचशे ग्रामचा आहे चकली भाजणी, मी पूर्ण वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही एक किलोचंसुद्धा पॅकेट घेऊ शकता. जर एक किलोचं नसेल तर पाचशे ग्रामचे दोन पॅकेटसुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये जिरं, ओवा, तीळ सर्व ऑलरेडी आहे, त्याच्यामुळं आपल्याला वरून काही टाकायची गरज नाही. त्यानंतर मी आपल्याला ते पीठ मळून घ्यायसाठी थोडंसं पाणी गरम करून घेते आणि इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान क कडक गरम झाल्याच्यानंतर ते आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. हे हलकंसं गरम झालेलं आहे, जास्त गरम झालेलं नाही आहे. याला खूप कडक होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हे छान मिक्स करायचं आहे आणि याला थोडंसं मळून घ्यायचं. पाणी टाकलेलं नाही आहे, तसंच मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा जो आपला चकलीचा मसाला आहे तो टाकायचा. पूर्ण टाकलेला आहे मी. पाचशे ग्राम पाचशे ग्राम चकली भाजणीमध्ये मी पूर्ण मसाला टाकलेला आहे. आता त्यामध्ये गरम थोडं थोडं पाणी टाकून, पाणी गरम आहे, थोडं थोडं टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्वच साहित्य असल्यामुळं वरून आपल्याला मीठसुद्धा टाकायची गरज नाही. मीठ, लाल तिखट वगैरे सर्व याच्यामध्ये ऑलरेडी आहे, त्याच्यामुळं काहीही टाकायची गरज नाही. आणि हे बघा, पीठ मळून तयार आहे. आता चकलीचा साचा घ्यायचा. तुमच्याकडे जो अवेलेबल साचा आहे तो तुम्ही वापरा. माझ्याकडे हा स्टॅपलरचा साचा आहे, त्याच्यामुळे मी हे वापरते. आणि जर तुमच्याकडे साचाच नसेल, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर हा स्टॅपलरचा साचा घ्या. याने चकली खूप लवकर बनते, जास्त वेळ लागत नाही आणि हात पण दुखत नाही. तुम्ही एकदा नक्की ब घेऊन बघा. मला तर हा म्हणजे बाकीच्या साच्यापैकी हा साचा खूप आवडलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी बनवत आहे. आणि तुम्ही जर का चकलीचे तीन लेअर बनवले तर ती चकली अजिबात तुटत नाही. जास्त लेअर बनवले बनवले तर चकली तुटू शकते, त्याच्यामुळे शक्यतो ती एका चकलीचे तीन तीन लेअर बनवा, म्हणजे आपली च चकली छान राहते, तुटत नाही. हे बघा, आता अशा प्रकारे मी सर्व चकल्या बनवून घेणार आहे. खूप सोपी आहे चकली बनवायला. तुम्ही हा साचा नक्की ब घ्या एकदा दुकानातून. तुमच्या घराजवळील कुठल्याही दुकानात हा अवेलेबल असतो भांड्याच्या.
हे बघा, मी चकली बनवताना एक पण चकली तुटत नाही आहे, छान व्यवस्थित होत आहे. आणि या साच्यानं हात पण अजिबात दुखत नाहीत, नाही तर बाकीचे जे साचे आहेत त्यांना खरंच खूप हात दुखतात. माझ्याकडे पहिले होता पण त्यांना खूप हात दुखत होते, त्याच्यामुळे मग मी हा घेतलेला आहे. आणि हे बघा, हे चकल्या मी बनवलेल्या आहेत आणि इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण एक एक चकली टाकायची आहे. हे बघा, अजिबात तुटत नाही आहे, घेताना सुद्धा तुटत नाही आहे. आता असंच सर्व चकल्या आपल्याला टाकून द्यायचे आहेत त्यामध्ये. तेल जर जास्त असेल तर जास्त चकली टाकली तरीसुद्धा चालते. आणि हे बघा, आता अशाच करून आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना गॅसचा पॉवर मीडियम लो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, जास्त हाय करायचा नाही आहे. आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता सर्व चकली तळून घ्यायची आहे. खूप सोपी आहे चकली तळायला आणि खाण्यासाठी पण खूप छान लागते. आणि दिवाळीचा फराळ म्हटलं की चकली ही आलीच, बाकी काही बनवलं नाही तरी चालते, परंतु चकली चिवडा हा कंपल्सरीच आहे. आणि बघा, माझ्या सर्व चकल्या बनवून झा तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम काटेदार आज झालेले आहेत. ते बघा किती छान दिसत आहेत. आणि हे बघा, अलगद तुटत आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही चकलीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.